नमस्कार, मी धनंजय सानप, Agrowonच्या the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. देशात दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय, त्यावरही आपण बोलणार आहोतच. त्यासोबतच राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं म्हणजेच आर एस एसनं शेतकरी आंदोलनावर आरोप का केलेत याचाही आढावा आपण घेणार आहोत. पण दूध अनुदान जाहीर करून शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित राहावं लागत होतं, त्यामुळे राज्य सरकारनं दूध अनुदान योजनेत मोठा बदल केलाय. मग दूध अनुदान योजनेत नेमका बदल का करण्यात आलाय यावर बोलूच, पण त्याआधी कापूस आणि सोयाबीनसाठी राज्य सरकारनं काही घोषणा केली आहे त्यावरही एक नजर टाकूया. आजची पहिली बातमी, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या मागणीनुसार मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेत शनिवारी सांगितलं. शनिवारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत कापूस आणि सोयाबीनसाठी भावांतर योजनेअंतर्गत चार हजार कोटींची तरतूद केल्याचं शिंदे म्हणाले. शेतकऱ्यांच्या बाबतीत आमचं सरकार संवेदनशील आहे. राज्य सरकारनं आजवर शेतकऱ्यांसाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची मदत केली आहे असा दावाही शिंदे यांनी केला. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेचा फायदा होईल असा विश्वासही शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं निर्णयांचा सपाटाच लावलेला आहे. चालू आठवड्यात तिसऱ्यांदा राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलावण्यात आली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ बैठक झाली. या बैठकीनंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत मंत्रिमंडळ बैठकीत विविध निर्णय घेण्यात आल्याचं सांगितलं. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबतच मंत्री दीपक केसरकरही उपस्थित होते. दुसरी बातमी, राज्य सरकारकडून सहकारी पाणी पुरवठा संस्था आणि कृषीपंपधारक शेतकऱ्यांच्या पाणीपट्टीत दस पटीनं वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसंच कृषीपंपांना जलमापक यंत्र बसवण्याचाही निर्णय पाटबंधारे विभागाकडून घेण्यात आलाय. यावर राज्यातील सर्व स्तरातून शेतकऱ्यांनी विरोध केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पाणीपट्टी दरवाढ मागे घेतली जाईल असं आश्वासन दिलं होतं, पण यावर अद्यापही अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे पाटबंधारे विभागानं शेतकऱ्यांकडे वसुलीसाठी तगादा लावलाय. परिणामी काय झालंय तर शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणेची अंमलबजावणीच होत नसेल तर शेतकऱ्यांनी कोणाकडे दाद मागायची असा प्रश्न आता शेतकरी उपस्थित करतायत. कृषी पंपाची पाणीपट्टी दहा पट आकारणी म्हणजेच हेक्टरी अकरा हजार तीनशे चाळीस रुपये आणि अधिक लोकल फंड वीस टक्के म्हणजेच दोन हजार दोनशे अडुसष्ट रुपये अशी एकूण हेक्टरी तेरा हजार सहाशे आठ रुपये आकारणी केली जाणार आहे. ही दरवाढ शेतकऱ्यांना न पेलणारी आहे. सध्या सहकारी पाणी पुरवठा संस्थांना हेक्टरी एक हजार एकशे बावीस रुपये आणि अधिक लोकल फंड वीस टक्के याप्रमाणे एकूण तेराशे शेहेचाळीस ते चाळीस हेक्टर सरकारी पाणीपट्टी आहे हीच कायम असावी. यामध्ये दरवाढ करू नये अशी सहकारी पाणीपुरवठा संस्था आणि शेतकऱ्यांची मागणी आहे. तिसरी बातमी, पंजाबच्या शेतकऱ्यांकडून आंदोलनाच्या नावाखाली अराजकता माजवण्याचे प्रयत्न सुरू आहेत असं विधान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाहक डॉक्टर दत्तात्रय होसबळे यांनी केलंय. ते शुक्रवारी संघाच्या अखिल भारतीय प्रतिनिधींच्या रेशीमबाग येथील सभेत बोलत होते. ते म्हणाले, लोकसभा निवडणुका तोंडावर आल्यात, त्यामुळे पंजाबचे शेतकरी आंदोलनाच्या नावाखाली देशात अराजकता माजवण्याचा प्रयत्न करतायत असा आरोपही होसबळे यांनी केलाय. तेरा फेब्रुवारीपासून संयुक्त किसान मोर्चा अराजकीय आणि किसान मजूर मोर्चासह विविध शेतकरी संघटनांनी दिल्ली चलोची हाक दिली होती. त्यावेळी आर एस एस प्रणित शेतकरी संघटना असलेल्या भारतीय किसान संघानेही या शेतकरी आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आम्ही हिंसक आंदोलनाच्या विरोधात असल्याची भूमिका घेतली होती. पण आता मात्र आर एस एसचे सरकार्यवाहक होसबळे यांनी आंदोलन अराजकता माजवण्यासाठी करण्यात येत असल्याचा गंभीर आरोप केलाय. चौथी बातमी, राज्यात लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय. एकोणीस एप्रिल ते एक जूनच्या दरम्यान देशातील पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघात एकूण मतदान होणार आहे. देशात एकूण सात टप्प्यात तर राज्यात एकूण पाच टप्प्यात मतदान होणार आहे. केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी पत्रकार परिषद घेत शनिवारी म्हणजेच सोळा मार्च रोजी निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर केलं. चार जून रोजी लोकसभा निवडणुकांचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. देशात एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे, वीस मे, पंचवीस मे आणि एक जून रोजी मतदान होणार आहे. तर राज्यात सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे, वीस मे आणि पंचवीस मे रोजी अशा एकूण पाच टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. लोकसभा निवडणुकांसाठी निवडणूक आयोगानं सर्व प्रकारची खबरदारी घेतली आहे, त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करावं असं आवाहन राजीव कुमार यांनी केले आहे. लोकसभेच्या सव्वीस जागांच्या पोटनिवडणुकांसोबतच सिक्कीम, ओडिशा, अरुणाचल प्रदेश, आंध्र प्रदेश या चार राज्यात विधानसभेच्या निवडणुकांचं वेळापत्रकही केंद्रीय निवडणूक आयोगानं याच पत्रकार परिषदेत जाहीर केलं आहे. देशात सत्त्याण्णव कोटी मतदार असून दहा पूर्णांक पाच लाख मतदान केंद्र आहेत, एक पूर्णांक पाच कोटी मतदान अधिकारी आहेत आणि पंचावन्न लाख ई व्ही एम तर चार लाख वाहने या मतदान प्रक्रियेत वापरण्यात येणार असल्याची माहिती कुमार यांनी दिली आहे. आता आजची सर्वात मोठी बातमी, दुधाला कमी दर मिळत असल्यानं शेतकऱ्यांना पाच रुपये प्रति लिटर अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. त्यासाठी संबंधित शेतकऱ्यांच्या दुधाला प्रति लिटर सत्तावीस रुपये दर मिळणं बंधनकारक होतं. मात्र आता तीन पूर्णांक पाच फॅट आणि आठ पूर्णांक पाच एस एन एफ गुणप्रत असलेल्या दुधाला सत्तावीस रुपयांऐवजी पंचवीस रुपये दर मिळालेल्या दुधाला अनुदान दिलं जाणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीतील चर्चेनंतर शुक्रवारी म्हणजे पंधरा मार्च रोजी कृषी, पशुसंवर्धन, दुग्धविकास आणि मत्स्य व्यवसाय विभागानं तसा आदेश काढलाय. मात्र याआधी सत्तावीस रुपये दर मिळाला नसल्यानं अनेक शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित राहावं लागतंय. राज्यात दूध दराचा प्रश्न सतत चर्चेचा विषय असतो. दोन वर्षात विविध अडचणींवर मात करत दूध व्यवसाय जपणाऱ्या शेतकऱ्यांना आठ नऊ महिन्यांपूर्वी दर चांगला मिळू लागला. मात्र चार महिन्यानंतर पुन्हा दुधाच्या दरात घसरण झाली. एकोणचाळीस रुपये मिळणारा दर एकोणतीस ते तीस रुपये प्रति लिटरवर आला. सरकारने दूध दराच्या अभ्यासाबाबत समिती नियुक्त करून आणि प्रति लिटर चौतीस रुपये दर देण्याची समितीनं शिफारस करूनही दरवाढ झाली नाही. त्यामुळे सरकारनं अखेर प्रति लिटरला पाच रुपये थेट अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर देण्याचा निर्णय घेतला. राज्यातील सहकारी दूध संघ आणि खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देताना तीन पूर्णांक पाच फॅट आणि आठ पूर्णांक पाच एस एन एफसाठी या गुणप्रतीसाठी सत्तावीस रुपये प्रति लिटर दरानं संबंधित शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर खरेदीदार दूध संघ दूध प्रकल्पाने डीबीटीच्या माध्यमातून वर्ग केले असावेत असा निकष लावण्यात आला. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना दूध अनुदानापासून वंचित राहावं लागतंय. आता सत्तावीस ऐवजी पंचवीस रुपये प्रति लिटर दर मिळालेल्या गाईच्या दुधाला शेतकऱ्यांना पाच रुपये अनुदान मिळणार आहे. पण अनेक शेतकऱ्यांच्या दुधाला तीन पूर्णांक पाच फॅट आणि आठ पूर्णांक पाच एस एन एफ या गुणप्रत लागत नसल्यानं अपेक्षित दर मिळाला नाही. राज्यात गाईचं सर्वसाधारणपणे सव्वा दोन कोटी लिटर दुधाचं संकलन होत आहे. अलीकडे दुधाच्या संकलनातही सातत्यानं आकडे कमी जास्त होत आहेत. अकरा जानेवारीपासून सुरू केलेली ही योजना दहा फेब्रुवारीपर्यंत होती. त्यानंतर त्यात मुदतवाढ करून ती आता दहा मार्चपर्यंत करण्यात आली आहे. आता सत्तावीस ऐवजी पंचवीस रुपये दराचा निकष पंधरा मार्च रोजी करण्यात आलाय. पण नव्यानं काढण्यात आलेल्या आदेशात अनुदान देण्याबाबतच्या मुदतवाढीचा उल्लेख नाही आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.